आणि आता बातमी आहे तुमच्या आमच्या जिव्हाळ्याच्या एका विषयासंदर्भातली, ती म्हणजे सोन्याच्या किमती संदर्भातली. सोन्याच्या किमती गगनाला भिडल्यात. दोन हजार चौ चोवीसच्या शेवटी सत्याहत्तर हजारांवर असलेलं सोनं आता तब्बल सव्वा लाखांपर्यंत गेलेलं आहे. जवळपास पन्नास हजारांनी ही वाढ झाली आहे. गेल्या वर्षभरात जागतिक गुंतवणूकदार सोन्याकडे अधिक आकर्षित झाल्यामुळे सोन्याच्या दरानं हा ऐतिहासिक उच्चांक गाठला आहे. अमेरिकेतील मूल्यानंतर हा दर प्रति ट्राय औंस चार हजार डॉलरपेक्षाही अधिक आहे. वायदे बाजारात सोनं एका निश्चित मूल्यावर खरेदी आणि विक्री करावं लागतं आणि ती सीमा सुद्धा ओलांडली गेली आहे. त्यानंतर रशियात सोन्याचे बा भाव आभाळाला टेकलेले आहेत. सोन्याच्या दरवाढीमागे नेमकी कारणं काय आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नजर टाकूयात. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून आतापर्यंत सोन्याचे दर हे पन्नास टक्क्यांनी वाढले आहेत. सोन्याच्या या भाववाढीमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प एक प्रकारे कारणीभूत ठरतायत. एप्रिलमध्ये ट्रम्प यांनी अनेक देशांवर टेरिफ लावत एक प्रकारे व्यापार युद्धाला सुरुवात केली आहे. तेव्हापासून सोन्याच्या दरात वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. ऑगस्टमध्ये अमेरिकेतील सेंट्रल बँक फेडरल रिझर्व्हच्या स्वायत्ततेवरही हल्ला करण्यात आला आणि तेव्हापासून सोन्याच्या किमतीत भरमसाठ वाढ झाली आहे. अशा अनिश्चिततेच्या काळात अनेक गुंतवणूकदारांनी सोन्यासारख्या विश्वसनीय संपत्तीकडे लक्ष केंद्रित केलंय. इतकंच नाही तर जपानमधील राष्ट्रपती निवडणूक, अमेरिकेतील शटडाऊन आणि फ्रान्समधील राजकीय अस्थिरता ही सोन्याच्या भाववाढीला कारणीभूत ठरते. तर चालू आठवड्यातील सोन्याच्या भाववाढीचं नेमकं कारण काय, तर जपानच्या लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेतृत्वाच्या लढाईत साने ताकाईची यांचा आश्चर्यकारक विजय हे चालू आठवड्यातील सोन्याच्या दरवाढीचं कारण मानलं जात आहे. ताकाईची जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था असलेल्या जपानच्या पंतप्रधानपदी विराजमान होण्यासाठी सध्या तयार आहेत. त्यांनी करात कपात आणि आर्थिक विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी काम केलेलं आहे. यंदा सोन्याच्या किमती काही वर्षाच्या तुलनेत इतक्या कशा वाढल्या त्याची कारणं काय आहेत पाहूयात. सोन्याच्या किमती साधारण आर्थिक अनिश्चिततेच्या काळात वाढतात आणि त्यानंतर त्या स्थिर होतात, असा एक ट्रेंड गेल्या काही वर्षात आहे. म्हणजे जून दोन हजार वीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान सोन्याच्या किमती या एक सोळाशे डॉलर्स ते दोन हजार शंभर डॉलर्स प्रति औंसपेक्षा अधिक प्रमाणात वाढल्या. दोन हजार चोवीसमध्ये सोन्याच्या किमती या सुमारे तीस टक्क्यांनी वाढल्या. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या नऊ महिन्यात सोन्याचे दर हे वेगानं वाढत गेले. आणखीन काय बघा, सोन्याच्या किमतीत यापूर्वी अशी वाढ झाली होती का, तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांच्या काळात एकोणीसशे सत्तरच्या दशकात सोन्याच्या किमतीत अशीच मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती.
सोन्याची किंमत ही एक हजार एकाहत्तरमध्ये माफ करा एक हजार एकाहत्तरमध्ये प्रति औंस पस्तीस डॉलरवरून एकोणीसशे ऐंशीपर्यंत आठशे पन्नास डॉलर प्रति औंस इतकी झाली होती. हे साल एकोणीसशे एकाहत्तर आहे. तर एकोणीसशे त्र्याहत्तरच्या तेल संकटासारख्या आर्थिक आव्हा आव्हानामुळे ते दशक प्रचंड अशांत होतं. त्यामुळे सोन्यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करण्याकडे कल होता आणि त्यामुळे सोन्याचे भाव वाढत होते. एकोणीसशे एकोणऐंशीमधील अफगाणिस्तानवरील सोव्हिएत आक्रमण आणि इराण अमेरिकेच्या ओलीस संकटानंतर सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली. ज्या ज्या वेळेला अस्थिरता येते राजकीय, त्यावेळेला सोन्याचे दर प्रामुख्यानं वाढतात, अशी एक असा एक ट्रेंड साधारणतः दिसून आलेला आहे. तर सोन्याचे हे दर आणि आता दिवाळी येते त्यामुळे सोन्याचे दर कदाचित दीड लाखापर्यंत जातील अशी एक चर्चा आहे. मात्र असाही एक दावा केला जातोय की येत्या काही काळात सोन्याच्या खरेदीमध्ये एक सॅच्युरेशन येऊन त्याचे भाव कमी व्हायला सुरुवात होईल. अर्थात आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.